नगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद.
येस.
जिल्हा नियोजन मधला पैसे पाच कारभार व्हावा आणि जिल्हा नियोजनचे पैसे आहेत, दलित वस्तीचे पैसे आहेत,
आमच्यावर
हा.
ते केवळ आपल्या लोकांना न देता आम्हाला सगळ्यांना पक्षपाती न करता,
तुम्ही तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठं पडताय?
तुम्ही आमचे
पक्षपाती पक्षपाती नाही, तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा, मग तुम्हाला निधी मिळेल.
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि तोपलं का करता तुम्ही? तुमचे, अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
ऐके तुमच्या समोरच आहेत, मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
हा. मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही हा विषय वेगळा, की जनता ठरवतील तेव्हा ठरवू आपण.
तेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेले असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी
आपण आपण पालक बिलकुल. मी
समान निधी वाटप व्हायला
जसं समान निधी व्हावा.
अनियमितता नाही झाली पाहिजे.
न होता समान निधी.
सर सकट सगळ्या, जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे.
त्याचा अनुभव रोहिणीताईंना आहे.
खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन.
महोदय, एक मी
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मत, माझं एकदा ऐकून घ्या. माझं मत
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपला अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे मुळात मुळात
नाही साहेब, साहेब नाही नाही काय झालं तुम
आमच्यावर नाही, लोकांवर. आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत. आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट. ताई, तुम्ही खासदार आहेत.
हा
बोला
ताई ताई तुम्ही ऐकून घ्या.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाद आहे.
बोला.
माझ्याही भावना कसं ऐकून घ्या, म्हणजे आमदार म्हणून की मी म्हणजे मी म्हणजे कधी तुम्ही पालकमंत्री आहे, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल, दुमत नाही. पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे, समान न्यायाने वाटप होत आले अडीच वर्षात भाऊ. म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण अडीच वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमचे सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढावं, एक रुपया नाही मिळाला. फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
कोण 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 कोण?
त्यावेळेचे
नाही, कोणच पालकमंत्री
सरकार
पालकमंत्री.
ठीक आहे, चला.
साहेब, त्यावेळेचे पालकमंत्री आहेत आपले स्वतः मित्र पक्षाचे आहेत ते.
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला, बाकी काही नाही.